दरम्यान एक मोठी Breaking न्यूज येते ती बघणार आहोत. बीडमधनं मोठी बातमी आहे. बीडमधील राष्ट्रवादीची सभा ही रद्द करण्यात आलेली आहे. भाजप सरकारच्या दबावामुळे सभा रद्द झाल्याचं धनंजय मुंडे यांनी आता आरोप लावलाय. धनंजय मुंडे यांनी भाजप सरकारवरती आरोप केलेला आहे. सरकारच्या दबावानंच प्रशासनानं परवानगी नाकारल्याचं मुंडे म्हणतायत. बीड जिल्हा प्रशासन सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली आहे असं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे आणि म्हणूनच आमची सभा बीडमधली रद्द केल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
एक रॅलीला परवानगी 10 ते 5 लेखी दिली असताना दुसऱ्या रॅलीला त्याच रस्त्यावरती त्याच मार्गावरती दुसऱ्या रॅलीला दुसऱ्या पक्षाचा उमेदवारी अर्ज भरण्याची परवानगी ही देता येत नाही. एवढ्यावर द्यायची वेळ आलीच तर त्यांना मार्ग बदलावा लागतो, कारण परवानगी आमच्याकडे 5 वाजेपर्यंत आहे. आम्ही 10 ते 5 करायची आहे तर आम्ही 3लाही चालू करू, कारण परवानगी तुम्ही दिली आहे, संपवायची 5ला, आम्ही 5ला संपवू. याचाच अर्थ जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आणि जिल्हा प्रशासन हे पूर्णपणानं सत्ता पक्षाचे कार्यकर्ते असल्यासारखे त्यांच्या दबावाखाली येऊन वाटेल तसे निर्णय निवडणुकीच्या काळात या ठिकाणी करतायत. आम्ही पोलीस अधीक्षकासहित जिल्हा प्रशासनाची निवडणूक आयोगाकडे या संदर्भात तक्रार करणार आहोत की एकाच दिवशी एकाच परवानगी आम्हाला मिळाली असताना त्याच वेळेतली परवानगी इतर पक्षाला त्याच मार्गावर तुम्ही दिलीच कशी?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.